पंढरपूर भागातल्या जनतेने नेहमीच पवार साहेबांना साथ दिलेली आहे आणि कायम आपण पवार साहेबांच्या विचाराचा आमदार अगदी भालके साहेबांच्या पासून प्रत्येक वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवण्याचं काम केलेलं आहे. आज आपली ही बावन्न चोपन्न गावं इकडं माढा लोकसभा मतदारसंघात आहेत. आपल्या सगळ्यांना या भागात पवार साहेबांनी काय केले हे आता दोन कवितेच्या माध्यमातून आपण सतीशराव सांगितलेलं आहे. आपल्या दत्तात्रय व्यवहारेंना देखील, प्रहारच्या लोकांना देखील कविता सुचायला लागलेल्या आहे. म्हणजे समाजात किती संकट आणि प्रश्न तयार झालेले आहेत की सगळेच आता कवी व्हायला लागलेले आहेत. कवी होणं म्हणजे कमी शब्दात जास्त व्यथा मांडणं. आणि म्हणून या दोन तीन कविता ऐकल्यावर मला वाटत नाही की काही शिल्लक राहिलेलं आहे भाषणासाठी. आज आपण सगळ्यांनी ते जरा बंद करता येईल का, म्हणजे आवाज कमी बंद होईल, थोडं उकाडा होईल, पण काय आता इलाज नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना माढा लोकसभा मतदारसंघात यंदा आम्ही नवा चेहरा दिलेला आहे. विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या कुटुंबाने पुन्हा एकदा पवार साहेबांच्या साथीला जायचा निर्णय घेतला. विजयदादा बरोबर होते तेव्हा सगळं आलबेल व्यवस्थित चाललेलं होतं. विजयदादा साहेबांच्या पासून जरा अंतरावर गेले आणि सोलापूर जिल्ह्यात जरा घोटाळा झाला, हे आपल्याला मान्यच केलं पाहिजे. आज मात्र ही दुरुस्ती थोडासा मधला कालखंड गेल्यानंतर होते आहे, याचा मला पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं मनापासून आनंद आहे. कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा विषय असो, आपल्या भागातल्या उजनीच्या पाण्याचा प्रश्न असो, नेहमीच विजयदादा सतर्क राहिलेले. आता यंदा काहींच्या हट्टामुळं आम्ही पाणी जवळपास पन्नास पंचावन्न दिवस सोडलं, सगळं कर्नाटकची धन लागली. आता पाणी वेळेवर नियोजन केलं असतं तर आपल्याला टँकर चालू करायची पाळी आली नसती. ह्या सरकारचं लक्ष कशावर आहे आणि कशावर नाही याचा हा थोडक्यात आपल्याला अनुभव आलेला आहे.
आज एप्रिल महिना आहे, मे महिना आहे, जून महिना आहे, तो पडलाच तर जुलैला नाही तर ऑगस्टला पडला. आपले तीन महिने चार महिने कसे काढायचे याचं भान या सरकारला नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांची एक हातात असणारं पाणी सोडून पिण्याच्या पाण्याची वानवा करण्याचं पाप या सरकारनं केलेलं आहे. म्हणजे नियोजनाचा अभाव किती मोठा आहे ते तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. अशा अनेक ठिकाणी गोळा, अनेक ठिकाणी यांनी प्रशासन व्यवस्थितपणानं चालवण्याच्या ऐवजी स्थानिक काही लोकांच्या, मुठभर लोकांच्या, यांच्या हस्तकांच्या हट्टाला बळी पडून चुकीचे निर्णय घेतले. मग तो पाण्यासाठी असो, रस्त्यांसाठी असो किंवा कारखानदारीसाठी असो. विठ्ठल सहकारी साखर कारखाना स्वर्गीय औदुंबरराव अण्णांच्या छत्रछायेखाली अतिशय चांगला चालला. मधल्या काळात संकटात आला. अभिजित पाटलांनी त्या कारखान्यावर तुम्ही सगळ्यांनी त्यांचं पॅनल निवडून दिलं, त्यांनीही त्याच्यासाठी चांगले परिश्रम घेतले. पण आता अभिजित पाटलांनाच ताब्यात घेण्याचा प्रकार चालला आणि त्यांना आज उद्या त्यांचा प्रवेश होईल असं मी ऐकलं. भारतीय जनता पक्षात त्यांना घेतली का? अभिजित पाटील फार धैर्यशील मोहिते पाटलांच्यासाठी काम करत होते. अभिजित पाटील फार शरद पवारांच्यासाठी काम करत होते. म्हणून एखाद्याला जसं मुसक्या बांधून आवळून दरबारात हजर केलं जातं, तसं गेल्या दोन चार दिवसात त्या बिचाऱ्यांना हजर करायचा कार्यक्रम झालेला दिसतोय. आता शेवटी माणूसच आहे, कारखानदारी आहे, प्रश्न अनेक आहे, त्यामुळे आता तूर्त ते तिकडं जात आहेत असं दिसतंय. पण माझी आपण सगळ्यांना विनंती आहे की ते का जात आहेत याची कारणं तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ते जात असतील तर जाऊ दे, काही बिघडत नाही. बाकीच्यांनी आता जोरात तुतारी वाजवायला सुरुवात करा. एवढी जोरात तुतारी वाजली पाहिजे की अभिजित पाटलांना घेऊन देखील आपला काही उपयोग झाला नाही याचा अनुभव त्यांना आला पाहिजे. त्यांना अजून या भागातली पंढरपूरची माणसं आणि पंढरपूर हिसका अजून माहीत नाही. ते सगळ्या उद्याच्या सात तारखेला तुम्ही दाखवा. आता अभिजित पाटील नाईलाजानं तिकडे जात आहेत. आता मोदींच्या सभेत प्रवेश होतोय का देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेत होतोय ते मला माहीत नाही. पण कधीतरी प्रवेश होईल या दोन चार तासात, आठ दहा तासात.
पूर्वी एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी ती पलीकडे गेले आणि परत इकडे आणून त्यांचं शुद्धीकरण केलं, ते कोण? नेताजी पालकर. तसं आपले हे नेताजी पालकर होते, तुम्ही काय चिंता करू नका. आता परिस्थितीच अडचणीची आहे म्हणून चाललंय, ठीक आहे, आम्ही समजून घेऊ, तुम्ही समजून घ्या. पण तुम्हाला माहितीसाठी सांगतो, कोल्हापुरात सतेज उर्फ बंटी पाटील जोरात काम करतात छत्रपती शाहू महाराजांचं. त्यांच्या कारखान्याला नोटीस नाही, पर्यावरणाच्या कारणाखाली कारखान्याला क्लोजरची, बंद बंदच करायच्या कारखान्याची नोटीस. ते तिकडे सारे पाटलांचा एक कारखाना आहे, फार चांगला कारखाना आहे. ते आपल्या सत्यजित पाटील तुम्ही साहेब त्यांचा प्रचार करायला जाणार आहे, आम्ही वाट बघतोय तुम्ही तिकडे कधी येताय ते. तर त्यांचा प्रचार करत होते गणपतराव पाटील, त्यांच्या कारखान्याला क्लोजरची नोटीस. सतेज पाटलांच्या हॉटेलमधल्या बारला सील. एक किती चाइल्डिश बाल बाल लहान मुलासारखं चाललंय, तू माझं हे कर नाही तर मी तुझं हे करेन, असं हे चाललंय. त्यातला हा तुमचा इकडचा एक प्रकार, तिकडे तीन प्रकार मी तुम्हाला सांगितले. अजून काही कोण कारखानदार असतील त्यांना नोटीस येतील. सांगण्याचा मतितार्थ हा की कायम आपल्या डोक्यावर सत्ता राहणार आहे अशा आविर्भावात हे राहत आहेत आणि त्यांचं ऐकून अधिकारी देखील काम करतात. त्या अधिकाऱ्यांनी ज्या नोटीसवर सही केली त्यांनी जरा महाराष्ट्रात जरा फिरून आल्यावर त्यांच्या लक्षात येईल की ज्यांचं त्यांनी ऐकलेलं आहे त्यांचं राज्य महिन्या दोन महिन्यापेक्षा जास्त काळ आता महाराष्ट्रात टिकणार नाही. चोवीस, मी तर पस्तीस बत्तीस जागा येतील म्हणतोय, पण चोवीसचा आकडा जरी ओलांडला तरी हे राज्य सरकार कोसळेल. आणि ते कोसळल्यावर चुकीची बेकायदेशीर कामं करणाऱ्या अशा सगळ्या अधिकाऱ्यांना त्रास असा शब्द वापरणं योग्य नाही, पण जरा अडचण होईल. कशा कुणाचं ऐकायचं आणि किती करायचं याचा मर्यादा ठेवली पाहिजे. आता आमच्या अभिजित पाटलांच्या कारखान्याला सील दिलं, सील मारलं.
आता कारखान्याला विठ्ठल कारखान्याला सील म्हणजे विठ्ठलाला सील, विठ्ठलाला सील करण्याचं धाडस देखील या सरकारचं आहे. त्या विठ्ठलाचे आपण सगळे वारकरी आहोत, विठ्ठलाचे भक्त आहोत. उद्याच्या निवडणुकीत त्याचा प्रत्यय हा विठ्ठलाच्या सील करण्यासाठी जे षडयंत्र रचलं त्यांना करू. विठ्ठल चालवणाऱ्यालाही तिकडं, विठ्ठल कारखाना चालवणाऱ्यालाही तिकडे घेऊन चाललेले आहेत. आम्ही अपेक्षा करतो की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासद जो औदुंबरराव अण्णांच्यावर श्रद्धा ठेवून आयुष्यभर जगला, तो सभासद पवार साहेबांच्यासाठी औदुंबरराव अण्णांनी ज्या निष्ठेने काम केलं त्या निष्ठेनंच पवार साहेबांच्या या लढाईमध्ये सहभागी होईल आणि धैर्यशील मोहिते पाटलांना विजयी करेल अशी अपेक्षा बाळगतो. विषय बरेच आहेत, तुम्हाला सगळे माहिती आहे. महागाईने जर्जर केलेलं आहे, बेकारी.